या सगळ्या शूरवीर माता आपल्या भारतातल्या, मी त्यांच्यावर गाणं म्हणते. म्हणजे जिजाऊ माता, म्हणजे ताराऊ, येसू, अहिल्याबाई होळकर, झाशीची राणी, या एवढ्या शूरवीर राणीचे गाणे मी म्हणते. भारताची शूर राणी मजी जिजाऊ ते माये, भारताची शूर राणी मजी जिजाऊ ते माये, तिचा लाल महाल त्या पुण्यामधी हाय, तिचा लाल महाल त्या पुण्यामधी हाय. भारताची शूर राणी मजी जिजाऊ ते माये, भारताची शूर राणी मजी जिजाऊ ते माये, तिचा शिवराया त्या रायगडी हाय, तिचा शिवराया त्या रायगडी हाय. भारताची शूर माता बाई ते येसू, भारताची शूर माता बाई ते येसू, तिन विचारी ते कोण्या घोडीवर बसू, तिन विचारी ते कोण्या घोडीवर बसू. भारताची शूर राणी बाई ते येसू, भारताची शूर राणी बाई ते येसू, तिन विचारी ते कोण्या घोड्यावर बसू, तिन विचारी ते कोण्या घोड्यावर बसू. भारताची शूर राणी बाई ते तारा, भारताची शूर राणी बाई ते तारा, दिल्लीच्या बादशावर कशी केले मारा, दिल्लीच्या बादशावर कशी केले मारा. भारताची शूर राणी बाई ते अहिल्या, भारताची शूर राणी बाई ते अहिल्या, तिनं कशी केले बघा न्यायाच्या फाईल्या, तिनं कशी केले बघा न्यायाच्या फाईल्या. भारताची शूर राणी लक्ष्मी ते झाशी, भारताची शूर राणी लक्ष्मी ते झाशी, पाठीवर बांधून बाळ रणांगणी जाशी, पाठीवर बांधून बाळ रडईशी जाशी. भारताची शूर राणी लक्ष्मी ते झाशी, भारताची शूर राणी लक्ष्मी ते झाशी, पाठीवर बांधून बाळ रडईशी जाशी, पाठीवर बांधून बाळ रणांगणी जाशी.
लढई.
भारताच्या शूर राणी आल्या जोडी तू हात, भारताच्या शूर राणी आल्या जोडी तू हात, कशी बसले मी त्याला इतिहासात फात, कशी बसले मी त्याला इतिहासात फात. भारताच्या शूर राणी आल्या जोडी तू हात, भारताच्या शूर राणी आल्या जोडी तू हात, कशी बसले मी त्याला इतिहासात फात, कशी बसले मी त्याला इतिहासात फात. छान म्हणला बाबा. या सगळ्याला लाईक करा.